खलनायक एक प्रेमकथा. लेखक प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. सम्राटचा सिरियस झालेला चेहरा बघून ती गप्प बसली, पण अजूनही मुसमुसणं सुरूच होतं. ते बघून खिशातून त्याने रुमाल काढत तिच्यासमोर पकडला.
हे घे, डोळे पुस.
तो रुमाल पुढे करत म्हणणारच होता, तितक्यात तिने एक हात वर करत टॉपच्या बाहीला स्वतःचे डोळे पुसले. हे बघून त्याचं तोंड मात्र बघण्यासारखं झालं. त्याने लगेच वेडं वाकडं तोंड करत तिच्याकडे पाहिलं, पण तोपर्यंत मॅडमचे दोन्ही डोळे टॉपला पुसूनही झाले होते. ते बघून त्याने पुढे केलेला हात मागे घेतला आणि रुमाल पुन्हा खिशात ठेवला. सर, मी एक गोष्ट प्रामाणिकपणे सांगू का?
हम्म, बोल.
मला वाटतं तुमच्या आत्यांना इथे मी राहिलेला आवडत नाही.
हा मग?
मग काय मग? तुम्ही हवं तर मला परत पनवेलच्या फार्म हाऊसवर सोडून या आणि माझ्या सेफ्टीसाठी मोठे मोठे बॉडीगार्ड्स ठेवा. शिवाय घरकामाला हेमासोबत अजून एक मेड पण ठेवा.
एक्सक्यूज मी, तुला असं वाटत नाहीये की तू माझी एम्प्लॉई असून तूच मला ऑर्डर देतेस?
एक्सक्यूज मी, तुम्हाला असं वाटत नाही आजकाल तुमच्यामुळे मला भरपूर काही सहन करावं लागतंय, तेही माझी चूक नसताना?
बर, रात्री टॅबलेट घेतल्या होतास ना?
हम्म.
ठीक आहे, मला जायचंय, मी निघतो.
तशा तिने परत कपाळावर आठ्या पाडत त्याच्याकडे पाहिलं. तो ते वाक्य इतक्या हक्काने म्हणाला की त्याने तीच गोंधळून गेली. जसा एखादा प्रियकर आपल्या प्रेयसीला किंवा एखादा नवरा आपल्या बायकोला म्हणतो त्या पद्धतीने तो तिला सांगून घराबाहेर जात होता, जे तिला थोडं वियर्ड वाटलं.
तुम्हाला जिकडे जायचंय तिकडे जा, मला का सांगून जाताय? शेवटी ती न राहून म्हणालीच. तिच्या बोलण्यावरून तिला आत्याचा बराच राग आलाय हे त्याला स्पष्ट जाणवत होतं. इतर वेळी ती त्याच्यासोबत आर्ग्युमेंट करायची, पण तिच्या आवाजात इतका करारीपणा किंवा राग नसायचा. पण आज तिच्या प्रत्येक वाक्यातून तिची नाराजी, तिचा राग त्याला स्पष्टपणे जाणवत होता.
टेक केअर, काही लागलं तर फोन करशील.
हो हो, नक्की करे ना फोन. माझ्याकडे ना एक अदृश्य मोबाईल आहे जो कोणालाच दिसत नाही, पण हवे तसा हात केला ना की आपोआप माझ्या हातात फोन प्रकट होतो आणि मग मी त्या फोननी कुणालाही फोन करू शकते, तेही विदाउट बॅलन्स. आहे की नाही गंमत? तसं त्याच्या लक्षात आलं की तिचा मोबाईल खराब झालाय आणि त्याने तिला नवीन मोबाईल घेऊन द्यायचं प्रॉमिस केलं होतं.
पुढच्या दोन तासात तुझा अदृश्य फोन रिअलमध्ये तुझ्या जवळ असेल.
एवढं म्हणत सम्राट निघून गेला. यांचं ना अख्खं खानदान पागल आहे वाटतं. हा एक मोगॅम्बो आणि त्याची ती गोगलगाय पोटात पाय आत्या. चेहरा तर किती सोजवळ वाटतो, पण पोटात एक गोष्ट राहत नाही. दिलं लगेच सगळं सांगून. आणि हा एक मूर्ख म्हणे लग्न करशील का माझ्याशी? एक मिनिट, काय म्हणाला तो? लग्न? तप्पू, लगेच इतकी सिरियस होऊ नकोस. तुला त्याचा स्वभाव माहितीये ना? सरळ कधी समोरच्याशी बोलेल तर शपथ, नेहमी उलट बोलतो. आणि त्याने तुला लग्नासाठी विचारलंय याचा अर्थ तो तुला टॉन्ट मारत होता. जशी ती आत्याबाई नको नको ते टॉन्ट मारून गेली. फरक फक्त एवढा आहे की ती सगळं मनातलं ओकून गेली आणि हा वेड पांघरून पेडगावला जात टोमणे मारून गेला. म्हणे ऋतिक रोशन जास्त हँडसम आहे का मी? ऑफकोर्स माझा ऋतिक रोशन जास्त हँडसम आहे. प्रत्येक गोष्ट एक्स्ट्रा आहे त्याच्याकडे. Good looks, height, body, personality सगळंच एक्स्ट्रा आहे. अगदी हातचं एक बोट सुद्धा एक्स्ट्रा आहे. दोन मुलं पण एक्स्ट्रा आहे. सगळं एकदम एक्स्ट्रा एक्स्ट्रा. तिच्याच मनात निर्माण झालेल्या प्रश्नांची तिने तिच्याच पद्धतीने उत्तरं दिली. काही वेळात मेड आत आली. तिच्या मदतीने तपस्याने स्वतःचं सगळं आवरायला घेतलं.
नुकतंच सम्राटने रवीला त्याच्या कॅबिनमध्ये बोलवलं होतं.
बॉस, यात काय आहे? बॉम्ब आहे, पुढच्या अर्ध्या तासात फुटणार आहे.
तसा रवीचा चेहरा बघण्यासारखा झाला. त्याच्या हातात असलेला तो बॉक्स त्याच्या हातासहित थर थर कापू लागला.
मूर्ख, दिसतंय ना गिफ्ट बॉक्स आहे, तरी असले फालतू प्रश्न का विचारतोस? कोणाला द्यायचंय हे गिफ्ट? I mean कोणापर्यंत पोचवायचंय? तुम्ही फक्त बॉक्स दिला, कोणाला द्यायचंय ते नाही सांगितलं म्हणून विचारतोय. घरी पाठव. आज्ञा दिदीसाठी ऍडव्हान्स रक्षाबंधन गिफ्ट आहे का?
पण रवीच्या तोंडून रक्षाबंधन गिफ्ट ऐकून सम्राटचा पारा चढला. त्या वाक्यामध्ये आज्ञाचा उल्लेखही रवीने केला होता, पण का कुणास ठाऊक सम्राटला फक्त रक्षाबंधन गिफ्ट हेच जास्त हायलाइट झालं. तसा त्याचा पाराच चढला.
पुढच्या पाच मिनिटात जर तू इथून गेला नाहीस ना तर मी तुझी बॉडी पार्सल करून तुझ्या बहिणीला रक्षाबंधन गिफ्ट म्हणून पाठवेन.
तसा रवी एक सेकंदही न थांबता त्याची बॉडी घेऊन तिथून पळून गेला.
इडियट, कामापेक्षा बडबडच जास्त.
सम्राट डोक्याला हात पकडून बसलाच होता. तितक्यात त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. त्याने बाजूला नजर करून पाहिलं तर जॅकचा फोन होता.
हा जॅक, बोल. बॉस, तुमची शंका खरी ठरली. तो फोन सध्या बंद आहे. तेवढा एक कॉल सोडला तर त्याची कोणतीही कॉल हिस्ट्री नाही. Yeah, I knew it. एवढी मोठी प्लॅनिंग करणारा माणूस इतका मूर्ख तर नक्कीच नसेल की इतके मोठे मोठे पुरावे मागे सोडेल. बॉस, ती दोघं पण आता मेलीत. आता आपण कसं शोधणार आहोत की तपस्या मॅडमवर तो हल्ला नेमका कोणी केला होता? मला थोडा वेळ दे. माझी नक्की खात्री आहे की आपल्याला काहीतरी क्ल्यू नक्कीच भेटेल. गोष्टी इतक्या फास्ट घडल्यात की कदाचित काही गोष्टींकडे आपलं अजून लक्ष गेलं नाही. मी कॉल करेपर्यंत वाट बघ. आणि हो, आपला माल सप्लाय होणार होता तो झाला का? येस बॉस, डिलिव्हरी झाली आहे. उद्या राहिलेलं पेमेंट मिळून जाईल.
हम्म, ठीक आहे. पोलिसांचा काही इश्यू वगैरे? नो सर, सगळं आपल्या कंट्रोलमध्ये. तुम्ही काळजी करू नका. Okay then, bye. Sir, एक सांगायचं होतं. हा बोल. सर, माझ्या कानावर उडत उडत खबर आली आहे की सीबीआयच्या हिटलिस्टवर तुमचं सुद्धा नाव आहे. बातमी खरी आहे की खोटी माहीत नाही, पण मला वाटतं आपण आता रिस्क घ्यायला नको. सम्राट या जगात रिस्क घेण्यासाठीच आलाय. तू त्या सगळ्याचं टेन्शन घेऊ नकोस जॅक. तू फक्त मी तुला जेवढं सांगेन तेवढं काम करत राहा. Okay boss, bye.
जॅकने फोन ठेवला. सम्राटनेही फोन ठेवून दिला. तो घडून गेलेल्या घटना सुरुवातीपासून रिकॉल करू लागला.
अरे अरे अरे, हळू, तोंडावर पडला असतास की आता. कुठे निघालायस एवढ्या घाईघाईत?
तेजा दरवाजा उघडून बाहेर जातच होता, पण त्याने दरवाजा उघडताच रवी पळत आत आला. दोघांची टक्कर होता होता राहिली. तेजाने त्याला थांबवलं नसतं तर तो ऑलमोस्ट तोंडावरच पडला असता.
तेजा, मला हे पार्सल अर्जंट सरांच्या घरी पाठवायचंय. असं काय आहे या बॉक्समध्ये? तेजा, आता ते मला कसं माहीत असणार? वरतून बंद आहे, दिसत नाहीये का तुला? मला तर वाटतंय रवी, यात एखादा मोबाईल वगैरे असेल. बघ ना, बॉक्सचा शेप पण तसाच आहे. हो रे तेजा, पण सर कशाला घरच्यांना मोबाईल पाठवतील? ऑलरेडी त्यांच्याकडे चांगले फोन आहेत. मला तर आधी वाटलं सरांनी आज्ञा दिदीसाठी रक्षाबंधनचं ऍडव्हान्स गिफ्ट घेतलंय. मी त्यांना बोलून पण दाखवलं, पण त्यावर ते खूप चिडले.
पण त्याच्या या वाक्यावर तेजाला काहीतरी क्लिक झालं. तसं त्याने रवीकडे पाहिलं. रवीने पण नेमकं त्याच वेळी तेजाकडे पाहिलं आणि मग रवीलाही ती गोष्ट क्लिक झाली.
पिंकी?
पिंकी?
हा, नक्कीच हा फोन सरांनी पिंकीसाठी मागवला असेल. तिचा फोन खराब झाला असेल किंवा पनवेललाच राहिला असेल. अरे तेजा, सरांनी जर तिला फोन गिफ्ट केला असेल ना तरी तो साधा सुद्धा नसेल, महागातलाच असेल. आणि सर पिंकीला महागातला फोन का देतील? तिच्याकडून एक लाख वसूल करायचे म्हणून तिच्याकडून काय काय करून घेतलंय, आणि तिला आता असा फुकटात फोन कसा देतील?
रवी, मला असं वाटतंय की डाळीत काहीतरी हिरवं आहे. नीट बघ यार तेजा, एकतर कढीपत्ता असेल किंवा कोथिंबीर असेल. व्हॉट? तूच म्हणालास ना डाळीत काहीतरी हिरवं आहे, मग एकतर कढीपत्ता असेल किंवा कोथिंबीर असेल. असे काय लुक देतोयस? अरे रवी गाढवा, मला दाल में कुछ काला आहे असं म्हणायचं होतं, पण ऐन वेळेला शब्द आठवले नाही. तू तर माझ्या म्हणीची आई बहीण करून टाकलीस. निघ आता, जा लवकर, नाहीतर सर आपला कढीपत्ता करून फोडणीला टाकतील.
इकडे तपस्याने तिचं मॉर्निंग रुटीन आवरलं. ती पुन्हा बेडवर येऊन बसली. मेडने तिला सफरचंद कापून दिलं. नाश्ता वगैरे करून आणि फ्रुट्स खाऊन तिने सकाळच्या मेडिसिन्स घेतल्या. तिचं सगळं करून मेड निघून गेली. तसं तपस्याने थोड्या वेळासाठी डोळे बंद केले. Good morning. अचानक तिच्या कानावर आवाज पडला. तसे तिने डोळे उघडले तर आज्ञा समोरून तिच्याच दिशेने येत होती. गुड मॉर्निंग आज्ञा. तिने किंचित स्माईल केली, पण आत्याच्या बोलण्यानंतर तिला आता खरंच तिथे अवघडल्यासारखं वाटत होतं. काय मग, कसं वाटतंय आता? पण तिच्या आवाजाचा टोन आज तपस्याला थोडा बदललेला वाटला. काल जितकी ती हसून खेळून बोलत होती तितकी आज फ्री वाटत नव्हती. हम्म, मी ठीक आहे. तपस्या, मला तुझ्याशी थोडं बोलायचं होतं. तशा तपस्याच्या भुवया उंचावल्या. आईसारखी ही पण आता आपल्याला सुनवायला आलीये की काय, असंच तिला क्षणभर वाटलं. तपस्या, I am sorry. हा, I am sorry. काल आई खरंच तुझ्याशी खूप वाईट वागले. ऍक्च्युली काल मी तुमच्या दोघींचं सगळं बोलणं ऐकलं. म्हणजे मला ऐकायचं नव्हतं, पण कानावर पडलं. आणि काल खरंच जे काही झालं त्यात तुझी काही चूक नव्हती अगं. तू भाईच्या रूममध्ये नसती ना गेली तरी भाईने तिच्याशी लग्न केलं नसतं.
कारण त्याचे रूल्स आणि आयुष्य जगण्याचे नियम खूप वेगळे आहेत. शिवांगी कदाचित त्या नियमात बसत नव्हती. त्यामुळे जरी तू इथे नसतीस ना तरी सुद्धा भाईने तिच्याशी लग्नाला नकारच दिला असता. पण आईने सगळ्याचं खापर तुझ्यावर फोडलं. मला कालच तुझ्याकडे यायचं होतं, पण तुझी माफी कशी मागू तेच कळत नव्हतं, म्हणून आज आले. आईच्या वतीने मी तुझी माफी मागते. I am really very sorry. It's okay Aadnya, तू का माफी मागतेस? तू तर माझ्याशी नेहमी चांगलंच वागतेस. पण माझी आई तुला बोलली ना, त्याचं मला वाईट वाटतंय. चिल ग, त्या जे काही म्हणाल्या त्यावर माझं उत्तर सुद्धा ऐकलं असेल. मी पण त्यांना जशाच तसं उत्तर दिलं, त्यामुळे कालचा हिशोब कालच मिटला. आणि तसंही मी घडून गेलेल्या गोष्टींचा जास्त विचार करत नाही. So chill. हो यार तपस्या, तुझी उत्तर तर काय सॉलिड होती. खास करून तो ऋतिक रोशनवाला डायलॉग मला खूप आवडला. खरं तर मला आईने तुझा अपमान केला त्याचं वाईटही वाटत होतं, पण तुझी उत्तर ऐकून हसायला पण येत होतं. कसली सॉलिड आहेस यार तू. आणि भाईबद्दल तू जे काही म्हणालीस ना ते अगदी खरंय. मला सुद्धा नेहमी हे जाणवतं की तो खूप एकटा आहे. त्याला एका अंडरस्टँडिंग लाईफ पार्टनरची गरज आहे, पण त्याच्यासोबत त्याला एका अशा पार्टनरची पण गरज आहे जी त्याला हसायला शिकवेल, मन मोकळं जगायला शिकवेल. तो नेहमी सडूसारखा चेहरा करून फिरत असतो आणि ते मला अजिबात आवडत नाही. यार इतरांचे भाऊ बहीण कसं त्यांच्यासोबत मस्ती करतात, बाहेर आउटिंगला जातात, एकत्र येऊन भांडण करतात, तसं भाई माझ्यासोबत कधीच काहीच वागत नाही. इनफॅक्ट मला तर त्याच्यासोबत बोलायची पण भीती वाटते. त्यामुळे त्याच्याशी बोलताना पण मी खूप विचार करून बोलते. तसं तर आमचं काही रक्ताचं नातं नाहीये, पण जेव्हापासून आमची ओळख झाली ना तेव्हापासून मी त्याला माझा भाऊच मानते. पण कदाचित तो मला त्याची बहीण मानत नाही.
एनिवेज, पण मी भाईला तुझं नाव सांगणार आहे. आणि तू काय सांगणार आहेस? हेच की त्याला जे वाटतं ना की त्याला कुणीच समजून घेत नाही, ते खोटं आहे. तू त्याच्या मनातली अगदी करेक्ट गोष्ट ओळखलीस. त्याला काय हवंय काय नकोय. इनफॅक्ट शिवांगीच्या बाबतीत तुझं आणि त्याचं मत सुद्धा सेम होतं. म्हणजे तुमच्या दोघांची विचार करण्याची पद्धत सुद्धा सारखी आहे. आणि आत्ता तपस्याचा चेहरा बघण्यासारखा झाला. आधीच आत्याबाईंनी काही कमी कांड करून ठेवले नव्हते, त्यात आता त्यांची मुलगी पण डोईजड व्हायला बघत होती. आज्ञा, तू सरांना यातलं काहीही सांगणार नाहीयेस हं? हो का? आणि मी तुझं ऐकेन असं वाटलं का तुला? आज्ञा हसतच मागे वळाली, पण तितक्यात समोरून येणाऱ्या कुणाला तरी धडकली.